आईच्या गावात कसला पाऊस आहे. नमस्कार, मी amol Bhimrao Desai आणि तुम्ही बघताय dakhan media. Gadhinglajमध्ये मला वाटतंय हा सलग तिसरा अवकाळी पाऊस आहे. मुसळधार आणि वादळी वाऱ्यासह पडलेला हा पाऊस आणि काल आणि आज सलग दोन दिवस पडतोय. काल एका दिवसात मला वाटतं अर्धा तास किंवा तासभर पाऊस पडला असेल तरी Gadhinglajमधला जो मुख्य रस्ता आहे हायवे Gadhinglajमधनं जाणारा, तर तो अर्ध्या तासात रस्ता फुल झालेला होता. आजही मी आता या शूटिंगच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल, नवीन हायवे झालेला आहे. तर मला वाटतंय कदाचित त्या ज्यांनी कोणी हायवे बनवला त्यांचं शिक्षण कमी असावं किंवा ते गौंडी कामगार असतात त्यांना काम दिलेलं की काय असं वाटायला लागलेलं तो हायवे बघितल्यानंतर. कारण दोन दिवसाच्या तास तासभर पडलेल्या पावसाने जर आमचा हायवे फुल होत असेल, Gadhinglajमधली वाहतूक ठप्प होत असेल तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी झाडं पडलेली आहेत, कुणाच्या घरावर झाड पडले, कुणाच्या दुकानावरती झाड पडले, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नगरपालिकेने खूप फास्ट काम केलं, झाडं पडलेली बाजूला काढली, पण झाडं पडल्यानंतर ती झाडं बाजूला काढण्यापेक्षा जी झाडं धोकादायक आहेत ती झाडं आधीच जर बाजूला काढली तर नुकसान होणार नाही असं मला वाटतं. शिवाय मी संस्कार कॉलेजमध्ये होतो, शूटिंग करत होतो, तर अचानक पाऊस आल्यामुळे तिथेही खिडक्या उघड्या होत्या, वारं आत घुसलं. त्यानंतर बरीचशी तिथली नासधूस झाली. त्यांचं अख्खं मला वाटतं एक डिपार्टमेंट जे कुकरी विभागाचं किंवा इतर हॉटेल मॅनेजमेंटचं डिपार्टमेंट चा खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर असा हा वादळी पाऊस आहे, अवकाळी पाऊस असल्यामुळे तो कधीही पडणार, त्यामुळे प्रत्येकानं आपापली काळजी घ्यायला पाहिजे. प्रशासनानं देखील नुकसान झाल्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी हालचाली करण्यापेक्षा नुकसान होऊ नये किंवा कमीत कमी कसं नुकसान होईल याचीही काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही प्रत्येकानं आपापली काळजी घ्यायला पाहिजे. धन्यवाद.